Samadhan Mohan Kadam, S K fruit company, Kurwadi. ही विजय विराट कलिंगड प्लॉट पाहण्यासाठी कुर्डू इथं आले असता प्लॉट योग्य वाटला. प्लॉट चांगला आहे त्यांचा शेतकऱ्याचा, शिमीरबाईच्या रानामध्ये आहे आणि किपिंग क्वालिटी बरी वाटली, साईज चांगली आहे, प्लॉट चांगला आहे, काळा भंगार प्लॉट आहे, हिरवा गार. तर सर्व शेतकऱ्यांना लावा ही विनंती. मार्केटला टिकाऊ माल आहे, कुठं दिल्ली, कलकत्ता, कुठं बी बाहेर फिरव पाठवल्या गाड्या तर काय अडचण नाही. बारा टायर गाड्यामध्ये माल दबत नाही, माल चांगला आहे, क्वालिटी हाय अशी निघते, माल दबायची शक्यता नाही. उन्हाळ्यात सुद्धा ह्यांचं विराट चांगला आहे आणि थंडीमध्ये विजय ऑरोडन शेडचं ही सर्व शेतकऱ्यांना लावावं. सर्व व्यापाऱ्याची पसंत आहे, पुढं कोणाचं नुकसानकारक काम होत नाही, तर सर्व सर्व शेतकऱ्यांना लावावं ही नम्र विनंती. कटिंग लाल भडक आहे, गिऱ्हाईकाला बी मागणी चांगली आहे, गोडपणा जास्त आहे, रोग बी नाही, कमी आहे रोग. थंडीत सुद्धा चांगला प्लॉट आलेला आहे सध्या. ही विराटला बी वीस रुपये, अठरा ते वीस रुपये मार्केट आहे आज. थंडीमध्ये विजय आणि जानेवारीपासून विराट सर्व शेतकऱ्यांना लावावं आरोडन शेडचं, ही सर्व शेतकऱ्यांना विनंती.